Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
टोईंग व्हॅनचा विषय जो आहे तो मोठ्या प्रमाणात गंभीर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर गेले 7 महिन्यांपासून टोईंग व्हॅन जी आहे ठाण्यातील ती बंद स्वरूपात होती, परंतु पुन्हा एकदा वाहतूक विभागाकडून जी आहे ती ही टोईंग व्हॅन सुरू करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर सामाजिक कार्यकर्ते आहेत अजय जया यांनी जो आहे तो याला सातत्याने विरोध केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर याच संदर्भात माजी नगरसेवक आहेत मृणाल पेंडसे असतील, त्याचबरोबर सुनेश जोशी असतील, यांनी देखील जे आहे ते या संदर्भात टोईंग व्हॅनला विरोध असल्याचं पत्र जे आहे ते उपायुक्त आहेत पंकज शिरसाट यांना दिलेलं आहे. काय नेमकी त्यांची भावना आहे आपण बोलणार आहोत. तर मृणाल पेंडसे आणि सुनेश जोशी यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. आपण जर पाहिलं तर काल देखील जे आहे ते अजय जया आणि टोईंग व्हॅनचे काही कर्मचारी आहेत यांच्यामधला वाद जो आहे तो वाहतूक विभाग कार्यालयाबाहेर पाहताना आपल्याला मिळाला आणि आज माजी नगरसेवक मृणाल पेंडसे आणि सुनेश जोशी यांनी जे आहे ते सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांना जो आहे तो पाठिंबा दर्शवलेला आहे. आपल्यासोबत मृणाल पेंडसे आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत.
ताई, आज आपण पंकज शिरसाट साहेबांची भेट घेतलेली आहे. टोईंग व्हॅनला विरोध जो आहे तो प्रचंड होताना पाहायला मिळतोय, आता पुन्हा सुरू होते, काय आता सांगाल याबद्दल?
आत्ताच आम्ही ट्रॅफिक DCP Pankaj Shirsat sir यांची भेट घेतलेली आहे आणि आम्ही त्यांना हेच सांगितलं की आमचा टोईंग व्हॅन या विषयाला विरोध आहे, कारण गेले 4-5 महिने टोईंग व्हॅन बंद होती, पण आता परत ती चालू करण्याचा यांचा विचार आहे आणि ठाणेकर नागरिकांना त्याचा किती त्रास होतो हे देखील आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि टोईंग व्हॅन हा एक विषय तर आहे, पण त्याचबरोबर ट्रॅफिकच्या ज्या अनेक समस्या ज्याला ठाणेकर रोज तोंड देतात त्या तुम्ही कधी सोडवणार? म्हणजे जे बेसिक प्रश्न आहे की जसं आपण बघितलं की शेअर रिक्षा, की शेअर रिक्षामध्ये तुम्ही जर बघाल तर 5-5 प्रवासी भरले जातात, रिक्षा चालकांची मुजोरी असते, ते ऐकत नाही आणि ज्या स्पीडनी ते गजबजलेल्या भागातून ज्या रिक्षा ज्या चालवतात त्याचा मग ते सिनियर सिटीजन असतील, लहान मुलं असतील, त्या सगळ्यांनाच त्याचा खूप त्रास होतो. तसंच अनेक अनधिकृत रिक्षा स्टँड हे आपल्याला ठाण्यामध्ये बघायला मिळतात, तर एकतर त्यांना परवानगी देतं कोण आणि या अनधिकृत रिक्षा स्टँडमुळे ट्रॅफिक जाम होतं, हा एक विषय आहे. तसंच फोर व्हीलर गाड्या या उचलल्या जात नाही. आपण बऱ्याचदा बघतो की ऑड आणि इव्हन असं पार्किंग त्याचे नियम घालून दिलेले आहेत, पण गाड्या या नियमांमध्ये कधीच पार्क केल्या जात नाहीत, पण त्याच्यावरती कोणाचंही लक्ष नसतं किंवा त्यांना कुठलीही त्यांच्यावरती कारवाई होत नाही. याच्यावरती ट्रॅफिक डिपार्टमेंटचं हे नेहमी म्हणणं असतं की आमच्याकडे जॅमर नाहीये, आमच्याकडे स्टाफ कमी आहे. तर ह्या बेसिक ज्या गरजा आहेत ज्या ठाणेकरांना रोजचा ज्याचा सामना करावा लागतो, याआधी तुम्ही याच्यावरती कारवाई करा आणि ठाणेकरांचं जगणं हे सुसह्य करा, हीच मागणी आम्ही त्यांच्याकडे केली. आणि टोईंग व्हॅन ज्याला अख्ख्या ठाण्याने विरोध केलेला आहे, काल आपण जर इकडे बघितलं तर अजय जया यांनी इकडे जे आंदोलन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने इथल्या कर्मचाऱ्यांनी जे त्यांच्याबद्दल बोलणं केलं किंवा जी काही त्यांच्याशी हातापायी झाली तर त्याचा तर आम्ही निषेध तर करतोच आणि ठाणेकर म्हणून, ठाणेकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या आंदोलनात जे जे सहभागी असतील त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल. आणि आता ज्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत, मग ते शेअर रिक्षा, अनधिकृत रिक्षा स्टँड असतील किंवा कारवरती कारवाई होत नाही किंवा बऱ्याचदा आपण बघतो की हॉटेल्स बाहेर ज्या कार लावलेल्या असतात त्याच्यावरती कारवाई होत नाही, पण हॉस्पिटलच्या बाहेर जे गाड्या लावलेल्या असतात त्याच्यावरती कारवाई होते. म्हणजे मला असं वाटतं सिलेक्टिव्हपणे कारवाया ज्या केल्या जातात त्याला आमचा विरोध आहे, जे अनेकदा आम्ही गेले अनेक वर्ष हे प्रश्न घेतलेले आहेत आणि आजही आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे की ठाणेकरांना आधी या ट्रॅफिकच्या सगळ्या समस्यातून तुम्ही मुक्त करा, नाहीतर येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही या विषयात तीव्र आंदोलन करू.
मॅडम, 6 महिन्यापासून ही टोईंग व्हॅन बंद होती, परंतु पुन्हा एकदा वाहतूक विभाग ही टोईंग व्हॅन सुरू करण्याकरता आग्रही आहे. मोठ्या प्रमाणात अनेक विषय आहेत, त्याला कुठेतरी बाजूला सावरून टोईंग व्हॅनवर जास्त फोकस जो आहे तो वाहतूक विभागाचा पाहायला मिळतो. काय कारण असेल मुख्य?
म्हणजे हाच सगळ्या ठाणेकरांना पडलेला प्रश्न आहे किंवा आता ह्याच्याकडे संशयाने बघावंसं वाटतं आम्हाला सुद्धा की टोईंग व्हॅन ही खरंच एवढी महत्वाची आहे का, की जेव्हा पूर्ण नागरिक या टोईंग व्हॅनला जर विरोध करतायत आणि आता सध्या ई चलन सिस्टम सुरू आहे, तर तुम्ही ई चलन तुम्ही हे करू शकता आणि ऑनलाईन लोक पेमेंट करू शकतात. मग असं जेव्हा असताना टोईंग व्हॅन हा खरंच इतका विषय महत्वाचा आहे का? आणि म्हणूनच आज आम्ही डीसीपींची भेट घेऊन हेच सांगितलेलं आहे की आधी ज्या मूळ समस्या आहेत ट्रॅफिकच्या, मग ते पार्किंग असेल किंवा जे ट्रॅफिक होतं किंवा आता मध्यंतरी ज्याला आम्ही देखील लोकप्रतिनिधींनी विरोध केला होता, कोणाच्या तरी सांगण्यावरून आम्हाला विश्वासात न घेता तिकडे अनेक भागांमध्ये डिव्हायडर टाकण्यात आले. ते कोणाच्या सांगण्यावरून टाकण्यात आले आम्हाला माहिती नाही, पण त्या डिव्हायडरची खरंच गरज होती का? म्हणजे त्यासाठी देखील आम्ही आंदोलन केलं होतं. म्हणजे या बेसिक समस्या आधी ठाणेकरांच्या तुम्ही सोडवा, त्यांना त्याच्यातून मुक्त करा. त्यामुळे टोईंग व्हॅनला आमचा विरोध हा असणारच आहे.
तर सुनीतजी, आपण सामाजिक कार्यकर्ते अजय जया आहेत, यांना पाठिंबा दर्शवलेला टोईंग व्हॅन विरोधात काय सांगाल?
निश्चितच आम्ही अजय जया हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते गेले 6 महिने टोईंग व्हॅनच्या आंदोलनात सक्रिय आहेत. त्यांच्यामुळे मध्यंतरी टोईंग व्हॅन बंद होत्या, त्या आता परत चालू करण्याचा घाट घातलाय. कालच अजय जया इथे आलेले, तर त्यांना कुठल्या तरी गुंडांनी इथे धमकावलं सुद्धा. या निमित्ताने मी हेच सांगतोय की त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि जर टोईंग व्हॅन चालू झाल्या तर आम्ही त्यांच्या बरोबरीने आंदोलन करू आणि टोईंग व्हॅन बंद पाडू. कारण आत्ताच आम्ही डीसीपींची भेट घेतली, पण त्यांच्याकडनं आम्हाला समाधानकारक उत्तरं काही मिळाली नाही. कारण टोईंग व्हॅन तुम्ही एकीकडे चालू करायचं म्हणता, त्याचबरोबर शेअर रिक्षा जे मोठ्या वेगात चालतात आणि 3 सीटपेक्षा जास्ती सीट नेतात, त्यांच्यावर काय कारवाई करणार? तर त्यांनी तातूर उत्तर दिली की 2-3% फक्त कारवाई केलेली आहे. तर हे आम्हाला मान्य नाही. पहिले तुम्ही कारवाई करा रिक्षांवर. रिक्षा नेहमीप्रमाणे 3 सीट आम्हाला चालताना दिसल्या ठाणे शहरात, तर टोईंग व्हॅन विषयी तरी आमचा विरोधच राहील. कारण टोईंग व्हॅन या विषयात ऑलरेडी त्यांचा पावत्यांवर भ्रष्टाचार आहे, त्यांचं ॲग्रीमेंट आहे ते सुद्धा नीट नाही आहे. असं असताना हे सगळं त्यांनी क्लिअर केल्याशिवाय टोईंग व्हॅन आम्ही त्यांना चालू करून देणार नाही. त्याचबरोबर त्यांनी आत्तामध्ये या जे रिक्षा स्टँड आहेत इलिगल, याच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी असमर्थता दर्शवली. मग तुम्ही आहात कशासाठी नक्की? ट्रॅफिक पोलीस हे आहे कशासाठी? लोकांना ट्रॅफिक व्यवस्थित होण्यासाठी आहे ना. मग रस्त्याच्या बाजूला रिक्षा लावून रिक्षावाले बसले आपले चुना तंबाखू लावत, तर ते चालणार आहे? याविषयी कारवाई निश्चित व्हायला हवी अशी आमची मागणी आहे आणि आमचा टोईंग व्हॅनला पूर्णपणे विरोध आहे आणि तो आम्ही रस्त्यावर उतरून दाखवू.
टोईंगचे सर्व कर्मचाऱ्यांनी देखील काल प्रतिक्रिया दिली. 6 महिन्यापासून ही बंद असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे, याकडे आपण कसं पाहतो?
त्यांच्या उपासमारीची वेळ आहे, ते काही पोलीस नाहीत पहिलं म्हणजे. आणि जर ट्रॅफिक पोलिसांना वाटतंय तर त्यांनी त्यांना रस्त्यावर त्यांच्या कर्मचाऱ्यांबरोबर सामावून घ्यावं. आम्ही कुठे म्हणतोय त्यांची उपासमारी व्हावी, त्यांनाही त्याच्यात सामावून घ्यावं. पण हे रस्त्यावर फिरायलाच पोलीस लोक कंटाळा करतायत. कुठे हे फिरताना दिसत नाहीत, हे फक्त एका चौकात उभे असतात, तिथे जमेल तेवढी कारवाई करतात आणि यांचा दिवस संपतो.
येणाऱ्या काळात टोईंग व्हॅन पुन्हा सुरू झाली तर आपला रोष पाहायला मिळेल.
निश्चित रोष पाहायला मिळेल. ठाणेकर जनता या विषयात अजय जया यांच्या पूर्ण पाठीशी आहे आणि ती रस्त्यावरही उतरायला कमी करणार नाही आणि त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल.
ताई, ठाणेकर नागरिकांना काय आव्हान कराल की या आंदोलनात कुठेतरी त्यांनी सहभागी व्हावं?
मला असं वाटतं कालपासून मी सोशल मीडियावरती ज्या प्रतिक्रिया बघतीये तर ठाणेकर नागरिक धीरे धीरे यात ऑलरेडी सहभागी झालेले आहेत आणि या निमित्तानं मी एकच आवाहन करीन की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याला आम्ही कुठलंही राजकारण याच्यामध्ये आणणार नाही, कुठलाही पक्ष म्हणून नाही, तर लोकप्रतिनिधी आणि ठाणेकर म्हणून आम्ही सगळे तुमच्या बरोबरीने रस्त्यावरती उतरू. त्याच्यामुळे टोईंग व्हॅन किंवा अनेक जे ट्रॅफिकचे इश्यूज आहेत तर पूर्ण ठाणेकरांना माझी अशी विनंती आहे, आवाहन आहे की तुम्ही स्वतः रस्त्यावरती उतरा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
तर आपण पाहिलं असेल ठाणे वाहतूक विभाग कार्यालयाबाहेर सध्या आपण आहोत.
नक्कीच जर आपण पाहिलं तर माजी नगरसेविका मृणाल पेंडसे आणि माजी नगरसेवक सुनेश जोशी यांनी पंकज शिरसाट, उपायुक्त पंकज शिरसाट यांची भेट घेतली व विविध विषयांसंदर्भात त्यांनी आज चर्चा केलेली आहे.
आपण जर पाहिलं तर टोईंग व्हॅन विरोधात जे आहेत ते आता माजी नगरसेवक मृणाल पेंडसे असतील, त्याचबरोबर सुनेश जोशी असतील, हे देखील जे आहेत ते आपल्याला एक पाऊल पुढे येताना पाहायला मिळतात.
जे काही रिक्षा चालक आहेत, मोटार चालक असतात, त्याचबरोबर रिक्षा स्टँड, अनधिकृत रिक्षा स्टँड आहे, फोर व्हीलर पार्किंग या संदर्भात त्यांनी आम्ही चर्चा केलेली आहे आणि समाजसेवक अजय जया यांना जाहीरपणे आज पाठिंबा त्यांनी दर्शवलेला आहे.
आपण जर पाहिलं तर समाजसेवक अजय जया यांना जो आहे तो त्यांनी थेट पाठिंबा दर्शवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काही वेळापूर्वीच त्यांनी पंकज शिरसाट जे उपायुक्त आहेत वाहतूक विभागाचे त्यांना देखील जे आहे ते पत्र दिलेलं आहे आणि टोईंग व्हॅन विरोधात आम्ही सर्व लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरू अशा प्रकारचा इशारा देखील जो आहे तो या ठिकाणी मृणाल पेंडसे असतील, सुनेश जोशी असतील, सर्वच त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याकडून जो आहे तो देण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर ठाणेकर नागरिकांना आवाहन केलंय की टोईंग व्हॅनच्या विरोधात या जनआंदोलनात तुम्ही सहभागी व्हावा असं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात टोईंग व्हॅन सुरू झाली तर ठाणेकर नागरिकांचा रोष खऱ्या अर्थानं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.